संघामध्ये ना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी राष्ट्रवादीमध्ये लढत लागले. सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार. आता झाला आज प्रचाराचा शेवटचा दिवस होऊन गेलेला आहे.
हा.
कसं बघताय लढतीकडे आणि तुम्हाला काय वाटतं?
घड्याळ.
कसं काय वाटतं घड्याळाचं?
ती आपल्याला अजित दादा आपलं मक्याच आहेत.
हा,
अजित दादा चांगला आहे तो.
होय, म्हणून तुम्ही मग काय म्हणता वाटतं घड्याळ काय वाटतं तुम्हाला?
हा, घड्याळ.
आता तुम्ही गप्पा मारत बसलाय.
अ, तसं जर बघितलं तर अ, सगळ्यांनीच घड्याळाला मतदान दिलं पाहिजे. का माहिती आहे का? तर अ, आता केंद्र सरकारची पेयजल योजना तर प्रत्येक गावाला आली, बरोबर आहे.
हा.
असल्या चांगल्या योजनेला जर विरोध करणारे जर तुतारीवाले असतील, आता आमच्याच गावाचं उदाहरण घेतलं तर आमच्याच गावात तुतारीवाल्यांनी हरघर पेयजल योजनेवर केस दाखल केली कोर्टात. आता सध्या उन्हाळ्याचा दिवस आहे, माणसाला पाणी पिया नाही, गुरांना पाणी पिया नाही. ही जर चालू झाली असती योजना, केस नसती दाखल केली तर घरघर पाणी आलं असतं. त्यामुळे सर्वांनी उलट घड्याळ मतदान केलं पाहिजे.
हा,
चांगल्या कामाला विरोध तुतारी करते. जिथं चांगलं काम होतंय तिथं चांगलं झालंच पाहिजे. जिथं चांगलं गावचं सर, आता सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, गावाचा विकास कोण करतं? केंद्र सरकार करत नाही किंवा राज्य सरकार करत नाही. गावात विकास सरपंचच आणतो ना. कुठली स्कीम असेल, केंद्राची असो राज्याची असो, कुठली स्कीम जरी आली तर सरपंच आणतो. मग सरपंच जर एखादी चांगली गोष्ट करत असेल तर चांगल्याला चांगलं म्हणा तरी शिका, चांगल्याला चांगलं म्हणाय शिका, वाईटाला वाईट म्हणा, त्याबद्दल आमचं दुमत नाही.
बरोबर.
चांगल्याला चांगलं म्हणा.
बरं, योजनांचं झालं. आता हे म- लोक मतदारसंघात रणधुमाळी चालली, बारामती सगळ्या देशाचं लक्ष लागले.
हा घड्याळाची उघड उघडच घड्याळाचा प्रचार सगळीकडे चालू आहे. काय ते?
आपण बघतोय अं, की बारामती लोकसभा मतदारसंघात आपण आहोत आणि या मतदारसंघामध्ये प्रत्येकांचं म्हणणं वेगवेगळे येते.
घड्याळ.
काका, काय चाललंय?
काय निवांत बसलं.
निवांत बसलाय?
हा.
थकला का काय निवडणूक आहे प्रचार?
काय प्रचारच काय आता आमचं फिक्स घड्याळच आहे म्हणल्यावर.
होय,
हा.
तुतारीचा तर आवाज आहे सगळीकडे.
हा, आता असेल पण आमचं घड्याळच आहे ना.
आता प्रचार संपला की आज.
कसं होतंय, तालुक्यात जर विकास म्हणलं तर घड्याळाच बघावं लागतं. आणि शिवाय आमचा पाण्याचा प्रश्न आहे मोठा.
हा,
पाणी आजपर्यंत भरणे मामाने भरपूर पाणी आणलेलं आहे. आज आता आपण स- बाहेर गावाचा जर विचार केला तर तिथं पियाला पाणी नाही लोकांना. पण आता आमचा परिसर तुम्ही बघा, पूर्णपणे हिरवागार दिसतोय. रोडची कामं बघा खटाखटपैकी. पण ह्याच्या ह्याला पर्याय मार्ग कसा आहे की भरणे मामा. आणि आज जर बाहेरची पाहुणं वगैरे आलं तर ही परिसर बघून लय खुश होतात आमच्या इथले. आणि त्याच्यामुळे एक असा प- हे झालंय की अं, जे पोरांची लग्न वगैरे जमाय सुद्धा पर्याय मार्ग चांगला झालाय. म्हणजे काय लोक इथं असे खुशच होऊन जातात सगळे पाहुणं रावळं बाहेर चालत तर. हे सगळं श्रेय म्हणजे भरणे मामा आणि दादा असा विषय.
कुठले दादा?
अजित दादा.
होय, आणि माहिती दादा एकत्र आली.
हा, एकत्र आले तर आम्ही भरणे मामा आणि दादाच विषय असं आहे.
होय, मग आता आपलं मत
हा, आपलाच मत भरणे मामा आणि घड्याळ. हो.
आपण बघतो आता या ठिकाणी काही लोक बसलेत, प्रत्येकांना वाटतंय घड्याळ. आता दादा काय चाललंय?
काय आलतो गावात बसलो.
होय, झालं का नाही चहा पाणी?
हो हो, आताच घेतलं.
प्रचार संपलाय, काही फिरला का नाही प्रचार?
हो. हो.
काय वाटतंय काय?
Indapur तालुक्यामध्ये घड्याळाचं वातावरण चांगलं आहे आणि पुणे जिल्ह्याला आणि संपूर्ण महाराष्ट्राला अजितदादा पवार साहेबांची गरज आहे. एक कणखर आणि प्रशासनावर एक मजबूत पकड आणि तळागाळातल्या कार्यकर्ता कार्यकर्त्यापर्यंत पोहोचणारं नेतृत्व म्हणजे अजितदादा पवार साहेब. आणि स्वतः उमेदवार महायुतीचे सुनेत्रा वहिनी साहेब यांचं देखील कार्य चांगलं आहे. आत्ता त्या राजकारणात जरी दिसत असल्या तर त्याच्या इथून पाठीमागं सुद्धा त्यांचा कार्याचा आलेख जर बघितला तर संपूर्ण बारामतीमध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धती, विशेष महिलांना प्राधान्य, सगळ्या गोष्टी, युवकांना नोकरीची संधी, अशा वेगवेगळ्या कामातून ही केलेले. आमच्या तालुक्यामध्ये भरणी मामाच्या माध्यमातून विकास कामं भरपूर झाले आहेत, विशेषतः गावामध्ये.
मग आता आपलं काय, आपण कोणाच्या मागे उभा राहणार?
घड्याळच ठामपणे अजितदादाच्या मागे, दादांच्या मागे,
दादाच्याच मागं. का बरं दादाच्याच मागं?
भरणे मामा आणि अजितदादा. अजितदादांचं विकास कामावरती अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य आहे, त्याच्यामुळे अजितदादाच.
आपण बघतोय की आता या मतदारसंघामध्ये प्रत्येकाला विचारलं तर घड्याळ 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 असाच बोललं जातंय. आता काय झालं वडापाव खाऊन खायला, मग आता थकवा जाणवत असेल हा?
थकवा नाही जाणवत.
का बरं?
नाही, आता वडापाव भजी खाली फ्रेश झाला होता.
प्रयोजन आणि प्रचारात कसं वाटतंय काय?
हा.
प्रचाराचं कसं आहे?
प्रचाराचं आहे घड्याळ.
गाड्याळच होय.
हो.
का बरं सगळी गाड्याळ गाड्याळ करतात?
हम्म, दादाचं मामाचं कार्य चांगलं आहे, त्यामुळं घड्याळात मतदान करायचं.
काय वाटतंय?
घड्याळ.
का बरं गाड्याळ?
घड्याळ आता तुम्ही बघतायच की दादाचा निर्णय घेण्याची क्षमता, विकास, शेवटी निधी आणायला बी माणूसही लागतोय वर चांगला.
हम्म, हम्म.
परत प्रश्न सोड सोडतात दादा.
बर. मग काय करायचं?
काय आता घड्याळाला मतदान द्यायचं, विकास महत्वाचा आहे ना, मत आपलं विकासाला आहे.
हा हा. आपण बघतोय की अं, या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक जण बाहेर झालं का नाही वडापाव?
हा, चालू आहे.
कसं वाटतंय काय?
वातावरण तर घड्याळाचं आहे सगळं, कारण अं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत गावात असतो, सगळी चर्चा घड्याळाची चालू.
हा. दिवसभर?
हा, दिवसभर जे ते कस्टमर घड्याळच म्हणताय.
मग आता होय.
हा, यंदा घड्याळच.
अध्यक्ष, काय प्रचारात फिरला का नाही?
चालू आहे प्रचार.
हा.
आम्ही स्वाभिमानी लहुजी सेना एक माझी सामाजिक संघटना आहे, त्या संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. गेल्या पंचवार्षिकला सु सु- आपलं सुप्रियाताई सुळे यांना आम्ही इंदापूरच्या नगरपालिकेसमोर नवीन प्रशासकीय इमारत झाली त्या ठिकाणी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक उभारण्यासाठी आम्ही एक निवेदन दिलं होतं. परंतु सुप्रियाताईंनी गेल्या पाच वर्षात काही काम केलं नाही आणि फक्त मतासाठी आमच्या समाजाचा वापर करून घेतला. आणि आमचे समाजाचे जे दैवत आहे त्या दैवताचं आमचं म्हणणं होतं की त्यांनी पूर्णाकृती पुतळा तिथं बसवावा, परंतु सुप्रियाताईंनी त्याला केराची टोपली दाखवली आणि Indapur तालुक्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व समाजाच्या भावना दुखावल्या. म्हणून मी समाजाच्या वतीनं सर्व समाज बांधवांना विनंती करतो की सुप्रियाताई सुळे यांना तुतारीला मतदान करायचं नाही आणि आपलं सर्वांचं मतदान, समाज बांधवांचं म्हणजे मातंग समाजाचं मतदान हे फक्त आणि फक्त अजितदादांचा हात बळकट करण्यासाठी घड्याळाला द्यायचं, एवढं बोलतो.
काय चाललंय?
चाललंय की प्रचार संपलाय, आता थांबलोय गावात.
गेलता का प्रचारात?
हा गेलतो ना.
कोणाचा गेलाय?
घड्याळ.
तू तरी काय?
तो तरी का गावात सरपंच सक्षम विकास करण्यासाठी वर अजित दादा, खाली भरणे मामा, त्यांच्या पाठीमागं आम्ही आहे. आम्हाला घड्याळाशिवाय पर्याय नाही. पाणी महत्त्वाचा प्रश्न आहे आणि गावात विकास करायचा असेल तर सरपंचाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे, म्हणून घड्याळ.
आपण बघतोय की या गावात एकच चर्चा बा, घड्याळ घड्याळ घड्याळ, प्रत्येक जण घड्याळाच्या बाजूने बोलतंय, घड्याळाचं चर्चा चालू आहे. आता काय झालंय का तुमचं?
हो झाले का?
बोलाय काय ठरलंय?
हो.
काय
घड्याळ ठरलेलं आहे, कारण घड्याळाशिवाय पर्याय नाही ना आता बाकीचं पाणी वगैरे सगळं म्हणलं घड्याळ.
प्रत्येक जणाचं बोलणं हे घड्याळ घड्याळाचं आहे. काही युवक आपल्या बरोबर आहेत. भैया फिरला का नाही प्रचारात?
बोला, नमस्ते.
फिरला का नाही प्रचारात?
चालूच आहे, फिरायला चालूच आहे, बोला की.
काय वातावरण कसं आहे तालुक्यात?
आता वातावरण तसं सांगायचं म्हटलं तर तालुक्यातनी सांगायचं झालं तर घड्याळाचीच हवा आहे. तर कारण मी आता मी सांगायला गेलं तर कारण मी पण निमगाव केतकीचा मनसे अध्यक्ष आहे, शहराध्यक्ष. आमचं बी नाही नाही म्हटलं तरी मनसेचं तालुक्यातनी म्हटलं तरी साठ सत्तर आमचं मतदान आहे, साठ सत्तर हजार. आणि आमचा राजसाहेबांचा आम्हाला आदेशच आहे किंवा अजितदादांना आम्ही म्हणजे सुनेत्रा वहिनींना आम्ही पाठिंबा दिलेलाच आहे, म्हणजे महायुतीला. त्यामुळे आमचं तालुक्यातलं जेवढं साठ सत्तर हजार जेवढं काही जे मतदान असेल ते आम्ही सुनेत्रा वहिनीलाच मतदान करणार. आणि जिथं आमचा पाठिंबा तिथं अं, विजय निश्चितच असतो.
तुम्ही फिरला का नाही प्रचारात?
आम्ही सामान्य माणूस आहे.
काय मग काय आपलं काय नाही सामान्य माणसाचं
आमचं काय घड्याळ.
काय
हा, सभापतीच्या मागे सभापती.
आपण बघतो ना या मतदारसंघामध्ये प्रत्येकाची वातावरणात बदल व्हायला लागला. भैया वा फिरलाय का नाही?
नाही, आम्ही साधारण माणसं, घरी राहणारी माणसं, शेतकरी माणसं आम्ही.
काय ठरलं असेल की शेतकरी माणसाचं? शेतकऱ्याचं काय तर असतं की ते ठरलं,
काय ठरतं आपलं, जिथे विकास चांगला सुविधा होईल तीच करणार ना आपण. शेवटी आपल्या प्रपंचाचा विषय आहे, आपलं काय कोण आणून देणार नाही किंवा कोण घेणार नाही.
मग काय ठरलं? काय ठरलं?
आपल्या काळात जे काम करते, अडचणी निवारण करते, त्याला आपण सहकार्य करणार आहे.
काय ठरलं असेल की आता तुमच्या मनात?
तरच काय आपलं सरपंच साहेब सांगतील ते विषय होणार आहे.
मग
घड्याळ.
होय.
हा, घड्याळाशिवाय पर्याय नाही. ज्याला कळाले घड्याळाशिवाय पर्याय नाही ती घड्याळाचाच विचार करणार. आणि जे काय असतात ज्याला काय पुढच्या धोरणे माहीत नाहीत, काय कोणी म्हणाल ते नाचणार, ते जास्त राहतेच प्रत्येक गावात, ते राहतेच ते विषय. पण सामान्य जनतेचा प्रश्न काय आहे, मेन महत्वाचा मुद्दा काय आहे, आपला विकास कुठं होणार आहे, हे लक्ष द्यायला पाहिजे ना माणसाचं. इलेक्शन येणार जाणार येत जात असतात, पण आपला हित कुठं आहे, आपण बी आपला थोडा विचार केला पाहिजे ना. राजकारणी आपला आपला विचार करतात, आपण बी विचार केला पाहिजे ना. सत्याच्या बाजून चाललं पाहिजे थोडंफार. आज केंद्रामध्ये बी कशी कामं चालू आहेत काय ते, राम मंदिर हा मुद्दा काय बारका मुद्दा आहे का? किती जणांचे बळी गेले, पाचशे वर्षाचा मुद्दा होता तो मुद्दा पूर्ण केला.
मोदी साहेबांनी कामं चांगले केले, शेतकऱ्याच्या खात्यात सहा हजार रुपये जमा केले.
मग मोदींना पंतप्रधान करायचं का तिसऱ्यांदा?
शंभर टक्के.
आणि खासदार?
खासदार सुनेत्राताई.
होय, ठरलं पक्क.
घड्याळ घड्याळ ठरलं पक्क पक्क. भाजप सरकार फिक्स, पर्यायच नाही देशाला तर.
आपण बारामती लोकसभा मतदारसंघात बघतोय वरकुटा गावच्या हद्दीमध्ये आयला प्रत्येक जण घड्याळ घड्याळ करतोय. काय आपलं काय आहे?
घड्याळ.
का बरं घड्याळ? नोकरदार दिसताय.
नाही, शेतकरी मी.
नाही, शेतकरी असून पण घड्याळ
हा. मग काय असायला पाहिजे?
काय असेल की डोक्यात काय ठरलं असेल की?
नाही, आज सभापतीच माणूस आहे आपण असतानाच.
होय का?
हं, त्यांचं कार्य चांगलं आहे.
हा,
विरोधासाठी विरोध करायचा म्हणून हे नाही करायचं ना.
तुमचं काय?
घड्याळ.
का हो?
सरपंचानी कामं भरपूर केलेली आहेत. भरणे भरणे मामाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा निधी गावासाठी दिलेला आहे, त्याच्यामुळं घड्याळाकडे आहे.
होय,
हो.
मग काय?
सरपंचाचं दोनशे घरकुल गावात देऊन झाले तर काय, आणि आणखीन येते आहे, त्यांचं काम भरपूर आहे. कोरोनाच्या काळातल्या त्यांच्या म्हणजे जेवढ्या अख्ख्या तालुक्यात एवढं ल- लसीकरण झालं नाही त्याच्या तेवढं वरकुट्यात झालं.
तीन कोटी दहा लाख रुपयाचे विकास काम चालू आहे. तीन कोटी दहा लाख रुपयाचे आता मंजूर काम आहे.
हम्म, आता न- न- सव्वा तीन कोटी रुपयाचं काम मंजूर आहे. आणखीन काय पाहिजे? हे विरोधासाठी विरोध म्हणून नाही उद्योग करायचा. आपण घड्याळाचीच माणसं आणि मामांचं पण कार्य चांगलं आहे.
हो.
नमस्कार.
काय डॉक्टर ना तुम्ही?
हो,
काय डॉक्टरचं काय ठरलं असेल की डोक्यात काय काय?
नाही ठरलंय बरं का, घड्याळाच द्यायचं ठरलंय. आणि घड्याळ म्हणजे आता कसं आहे, अं, हर्षवर्धन पाटील, भरणे मामा आणि अजितदादा एकत्र झाले ती, आणि तिघांचं मिळून आपल्याला आता मोदीला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे.
का मग घड्याळ?
मोदीचं काम तर चांगलंच आहे. तुमचं शेतीत काम असेल, संरक्षणात असेल किंवा जागतिक कूटनीती, त्यात चांगलं काम आहे मोदीचं. त्याच्यामुळे काय मोदीला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं, त्याच्यामुळे घड्याळाला मतदान करायचं.